एके दिवशी मी मालकाच्या घरी गेले. त्या दिवशी मालकाची सून बाहेर गेली होती. मालक आणि त्याचा मुल मुलाने दोघांनी माझं पूर्ण काम केलं. एकाने मागून तर एकाने पुढून काम केलं. माझी कमर आणि पाय खूप दुखू लागले. त्यांना सांगितलं, बस आता, माझे पाय आणि कमर दुखू लागले आहेत. तर मित्रांनो, स्टोरीमध्ये काय होणार आहे ते ऐकण्याआधी तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्टोरी पूर्ण ऐका. मित्रांनो, माझं नाव पूनम. मी सव्वीस वर्षाची होती. माझं लग्न झालं होतं. मला एक लहान मुलगी होती आणि आम्ही पुण्यात राहत होतो. मी एकवीस वर्षाची होती तेव्हा माझं लग्न झालं होतं. घरात मी, माझी सासू आणि माझे मिस्टर आम्ही तीनच राहत होतो. माझे मिस्टर नेहमी आजारी राहायचे आणि एके दिवशी ते वारले. त्यानंतर मी, माझी सासू आणि मला एक दोन वर्षाची लहान मुलगी होती. आता घर चालवणं खूप कठीण होत होतं. मी काम शोधू लागले आणि एका ठिकाणी मला धुण्या भांड्याचे काम मिळाले. त्या घरात एक साठ वर्षाचा म्हातारा होता. त्याचा एक मुलगा आणि त्याची सून असे तीन लोक घरात राहत होते. ते मला महिन्याला तीन हजार रुपये द्यायचे. मी असे दोन तीन घरात काम करू लागले. पण मला या घरात काम करायला खूप मजा येत होती. त्याचा मुलगाचं नाव प्रतीक होतं आणि सुनेचं नाव स्मिता होतं. दोघेही खूप सुंदर होते. मला प्रतीक खूप आवडायचा. तो बघायमध्ये खूप सुंदर होता. त्याचं बोलणं ही मला खूप आवडायचं. खूप नम्रतेने तो बोलायचा. त्यामुळे तो हळूहळू मला आवडू लागला आणि स्मिता तर मला तिच्या लहान बहिणीसारखं वागत होती. खूप प्रेम करायचे ते माझ्यावर. मला खूप जीव लावायचे. तिला माझ्याविषयी सगळं माहिती होतं, त्यामुळे ती मला समजत होती. मी घरात कुणाला काय हवं या सगळ्या गोष्टींवर लक्ष देत होती. सगळं काम व्यवस्थित करत होती. माहीत नाही प्रतीकच्या मनात काय होतं. हळूहळू तोही मला खूप जीव लावू लागला होता. तो नेहमी माझ्याकडे बघायचा आणि माझ्याशी बोलण्याचा नेहमी प्रयत्न करायचा. एके दिवशी प्रतीकने बाहेरून खायला खूप आणलं होतं आणि तो स्मिताला बोलू लागला, पूनमला पण बसव खायला. स्मिता त्याच्याकडे बघू लागली आणि तिचा सासरा माझ्याकडे बघू लागला. स्मिता बोलू लागली की तिला टिफिन बनवून देई.
घरी तिची मुलगी आणि तिची सासू पण खाऊन घेतील. प्रतीकने तिचं ऐकलं नाही आणि तो माझा हात पकडून टेबलावर मला बसवलं आणि खायला दिलं. त्यामुळे दोघांमध्ये थोडं बोलणं चालणं झालं. स्मिताने मला टिफिन पॅक करून घरी पाठवून दिलं आणि रात्री तिचा फोन आला की तू उद्यापासून कामाला येऊ नकोस. असे दोन तीन दिवस झाले आणि मग एके दिवशी स्मिताची तब्येत खराब झाली आणि स्मिताने मला फोन केला की पूनम, तू माझ्या घरी येऊ शकतेस का? मी त्यांना सांगितले, नाही मॅडम, मी आता दुसऱ्या घरी कामाला लागले आहे. तर स्मिता बोलू लागली, सॉरी, माझी चूक झाली, तू प्लीज माझ्या घरी कामाला ये, माझी तब्येत खूप खराब झाली आहे, माझ्याकडून काम होत नाही आहे. तिचं हे बोलणं ऐकून मलाही तिची दया आली आणि मी तिच्या घरी कामासाठी गेले आणि तिला बघितलं. ती खूप आजारी होती. ती दवाखान्यात गेली होती आणि घरी प्रतीक आणि त्याचे वडील दोघेही होते. मी भांडी घासत होती, तेवढ्यात त्याचे वडील आले आणि बोलू लागले, पूनम, दोन तीन दिवस झाले तू येत नव्हतीस. मी त्यांना सांगितलं, मी दुसऱ्याच्या घरी काम करायला जात होती. तर ते बोलू लागले, तुला काही मदत हवी आहे का? मी सांगितलं, नाही, मी करून घेईन. तेवढ्यात स्मिता दवाखान्यातून आली आणि तिने घर बघितलं. तिला घरातली स्वच्छता बघून ती खूप आनंदी झाली आणि बोलू लागले की पूनम, तुझ्याशिवाय माझं घर अपूर्ण आहे. माझी चूक झाली, मी तुला त्या दिवशी कामावरून काढून टाकलं, मला माफ कर. मी तिला सांगितलं, काही हरकत नाही. प्रतीक माझ्याकडे बघत होता. त्याला मी खूप आवडू लागले होते. एके दिवशी स्मिता बाहेर गेली होती. ती सकाळी निघून गेली. ती मला सांगून गेले की मी संध्याकाळी घरी येईल. त्या दिवशी माझी पण तब्येत बरी नव्हती. मी माझं घरातलं काम आवरू लागले आणि मी घरात झाडू मारत होती. तेवढ्यात वरती सोफ्यावर तिचे सासरे बसले होते आणि ते बोलू लागले की तुझ्या घरात काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? सगळं व्यवस्थित चालू आहे ना? तुला जर पैशांची गरज असेल तर तू आम्हाला सांगायचं. मी त्यांना बोलू लागले, नाही आजोबा, मला कसलीही गरज नाही आहे. मी माझ्या कामाच्या पैशाने माझं घर व्यवस्थित चालू आहे. मी झाडू मारत असताना त्यांनी माझा हात पकडला आणि मला सोफ्यावर बसवलं आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवून बोलू लागले की किती काम करतेस, थोड्या वेळ बसून जरा आराम करून घ्यायचा ना. मी त्यांना सांगू लागले, नाही आजोबा, मला इथून काम करून अजून दोन घरी काम करायचे असतं आणि घरी माझी लहान मुलगी माझी वाट पण बघते. ते बोलू लागले, तुला काम करायला मी मदत करू का? असंही मी रिकामा बसलेला राहतो. मी त्यांना बोलले, मी करून घेईन. आणि मी आजोबाजवळून उठून झाडू मारू लागले आणि झाडू मारून मी घर पुसू लागले. तेवढ्यात प्रतीक आला आणि तो बोलू लागला की संध्याकाळी माझे मित्र येणार आहेत, पूर्ण घराची साफसफाई करून घे आणि त्यांच्यासाठी जेवण पण बनवायचं आहे. हे ऐकून माझी हालत अजून खराब होत चालली होती. मी जसं तसं घर पुसून टाकलं आणि सोफा वगैरे साफ करून स्वयंपाकाची तयारी करू लागली. आणि स्वयंपाक करताना मला चक्कर आल्यासारखं वाटू लागलं. आजोबाचं लक्ष माझ्याकडेच होतं आणि ते तिथून उठून प्रतीककडे गेले आणि प्रतीकला बोलू लागले, तुला जेवण बाहेरून आणायला हवं होतं ना, पूनमची तब्येत खराब आहे. हे ऐकून प्रतीक माझ्याजवळ आला आणि आजोबा आले. दोघे मला बोलू लागले की आम्ही तुला मदत करतो, बोल काय करायचं आहे. मी त्यांना बोलू लागले, तुम्ही स्वयंपाकामध्ये काय मदत करणार? तेवढ्यात आजोबा बोलू लागले, बाकी घराचं काही काम असेल तर सांग, आम्ही ते करतो. मी प्रतीकला सांगितलं, मागे कपडे वाळत आहेत, तेवढे तुम्ही काढून घ्या. आणि आजोबांना सांगितलं, पुढे तुम्ही अंगणामध्ये झाडू मारून घ्या, आता माझ्याकडून काम होणार नाही. माझे पाय पण खूप दुखत आहेत आणि कमर पण खूप दुखत आहे, त्यामुळे आता मी पुढे काही करू शकणार नाही. आणि ते दोघे काम करायला लागले. तेवढ्यात स्मिता पण येऊन गेली. मी स्मिताला सांगू लागले की माझी तब्येत खराब झाली आहे, माझ्याकडून आता उभं राहिलं जात नाही आहे आणि आता मी काम करू शकणार नाही. मग बाकीचं काम स्मिता करू लागले आणि स्मिताने मला सांगितलं की तू माझ्या रूममध्ये जाऊन थोडा वेळ आराम करून घे आणि जेवण इथून घेऊन जा घरी. मी दहा पंधरा मिनिटात आराम केला आणि तेवढ्यात स्मिताने माझा टिफिन रेडी केला.
आणि तिने टिफिन प्रतीककडे दिला आणि प्रतीकला सांगितलं की तू आज तिला घरी सोडून ये. आणि प्रतीक मला घरी सोडायला आला आणि बोलू लागला, जर उद्यापर्यंत तब्येत बरी नाही होणार तर उद्या येऊ नको आणि स्मिताला प फोन करून सांगून दे. माझं घर आलं आणि मी गाडीमधून उतरू लागली. प्रतीकने माझा हात पकडला आणि बोलू लागला की पूनम, तू खूप छान आहेस. तू तुझ्या लहान मुलीला आणि तुझ्या सासूला सांभाळत आहे. या वयात तू पूर्ण घर सांभाळण्याची जबाबदारी घेतली. दुसरी कोणी राहिली असते तर तिने मुलीला घेऊन दुसरं लग्न केलं असतं, पण तू तुझ्या सासूला एकटं सोडलं नाही. तुझ्या या स्वभाव स्वभावामुळे तू मला आम्हाला खूप आवडतेस. तुला काही गरज वाटली तर तू बिनधास्त होऊन आम्हाला सांगायचं. मी त्यांना बोलू लागले, ठीक आहे. आणि ते हसून तिथून निघून गेले. मित्रांनो, अशा प्रकारे मला आजोबाने आणि प्रतीकने मदत केली आणि सोबत स्मितानेही मला कामामध्ये मदत केली. मित्रांनो, आजच्या स्टोरीला इथेच पूर्णविराम देते आणि भेटूया पुढच्या एक नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.